दिग्रस येथील गरजू कुटुंबासाठी सोशल मीडियावर सामाजिक बांधिलकी. एकीकडे सोशल मीडिया म्हटले की मनोरंजनासह वेगवेगळ्या प्रकारचा वापर होत असताना दुसरीकडे सोशल मीडियावर सामाजिक बांधिलकी जोपासली जात आहे. हा प्रेरणादायी आदर्श अपघाताने संकटात सापडलेल्या दिग्रस तामसा येथील श्याम नरवाडेच्या कुटुंबासाठी सविता निमगे पळसेकर, प्रभाकर दहीभाते यांनी पुढाकार घेऊन स्वतः योगदान देत आपल्या नेहमीच्या सोशल मीडियावर केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत प्रशांत हानवते कोळीकर, टायगर ग्रुप जिल्हा अध्यक्ष बाळू भाऊ जाधव, कृषी सहाय्यक संगेवार, अभिजित चौधरी नांदेड, सपोनी वजिराबाद किरवले, साईराज साखळे पिंपरखेडकर यांच्या विशेष मदतीला राजू पांडे हदगावकर, निवृत्ती वानखेडे मानवाडीकर, सटवाजी पवार जवळगावकर, शरद तुपकरी साहेब शिबदरा, वसंतराव चौधरी बरडशेवाळा, संतोष ताकबिडे नांदेड, संतोष उलगडे सगरोळी, करमोडी बरडशेवाळा गुप्त मदत, शिवराज होलबोले बेलदरा उमरी, निमगे पळसा, भगवानराव चाकोते पळसा, नारायण गायकवाड, सहशिक्षक मनोहर बसवंते, विवेक रावते सावळेश्वर उमरखेड, शैलेंद्र नाईक बरडशेवाळा, दिनेश दहीभाते बरडशेवाळा, बाळू नरकंदे हदगाव, अनिल उखळे बरडशेवाळा, दीपकराव पाटील पळसेकर, फारुख पिंजारी हदगाव, संतोष वडकुते पळसा, पुरभा सूरज पोटबांधे बरडशेवाळा, बालाजी घडबळे चिचंगव्हाण, श्रीमती किरण ताई सोनुने शिंदे यांच्या योगदानाने एक वर्ष पुरेल इतके अन्नधान्य, किराणा, भाजीपाला मदत घरपोच देत सामाजिक बांधिलकी जोपासली. या मदतीने श्याम व आईच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तर यावेळी दिग्रससह परिसरातील सामाजिक क्षेत्रातील मंडळीसह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
दिग्रस, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथील पीडित कुटुंबातील आमचा एक बंधू ज्या ठिकाणी ॲटो अपघातामध्ये त्यांचे दोन्ही पाय त्या ठिकाणी निकामी झाले, तो स्वतःच्या पायावर आता उभं राहू शकत नाही आणि सर्वस्वी जबाबदारी त्याच्या कुटुंबाची, त्याची आई आणि स्वतः त्याच्यावर होती. पण आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो या भावनेतून आज सविताताई निमडगे मॅडम पळसेकर यांनी ही बातमी त्यांना कळाल्यानंतर त्यांनी प्रत्यक्ष येऊन भेट दिली आणि आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने ईश्वर हा संत तुकडोजी महाराजांची 23 फेब्रुवारीला त्या ठिकाणी जयंती झाली आणि तुकडोजी महाराजांनी सांगितलं वाक्य आहे त्यांचं, देव हा मंदिरात नाही तर देव हा माणसात आहे. आणि साक्षात नुसतं बोलणं सोपं आहे, बोलणं भाषण देणं 2 तास सोपं आहे, पण मॅडमनी कृतीतून त्या ठिकाणी ईश्वर हा नरवाडे या कुटुंबाच्या रूपाने बघितला आणि ही मदत दिली. आणि यापुढं रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावचा अध्यक्ष या नात्याने पुढील जबाबदारी या दिग्रस येथील या बंधूची मी या ठिकाणी घेतो आणि ज्यांना जी काही अडचण लागेल भविष्यामध्ये रयत सेवाभावी प्रतिष्ठान जवळगावच्या माध्यमातून त्यांना शेवटपर्यंत या ठिकाणी त्यांची अडचण पुरवल्या जाईल, दूर केले जाईल. हीच महाशिवरात्री निमित्त रयत सेवा प्रतिष्ठानची भेट.